नमस्कार मित्रांनो, जय श्री महाकाल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण हे जाणून घेणार आहोत की रक्षाबंधनाचा सण 19 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का, रक्षाबंधनाच्या वेळेस भद्रकाल आहे आणि या भद्रकालात राखी बांधणे अशुभ मानले जाते. असे का आहे मित्रांनो? आणि जर भद्रकालात कोणी आपल्या भावाला राखी बांधलीच तर याचा काय परिणाम होईल? तर मित्रांनो, भद्रकालात राखी बांधणे अशुभ मानले जाते. लंकेचा राजा असलेला रावण याला त्याच्या बहिणीने म्हणजे सुर्पनखाने भद्रकालातच राखी बांधली होती, म्हणून रावण मारला गेला, अशी एक आख्यायिका आहे. मित्रांनो आणि बंधू आणि भगिनींनो, जर मातांनो तुम्ही तुमच्या भावाला भद्रकालात राखी बांधली तर त्याचाही कुठे ना कुठे विनाश होईल किंवा त्याच्याही जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. एवढा खतरनाक हा भद्रकाल आहे. तर भद्रकाल एवढा खतरनाक का आहे ते आपण जाणून घेऊया सर्वात आधी. मित्रांनो, भद्रकालात राखी बांधणे नेहमीच अशुभ मानले जाते, कारण त्यामागे एक आख्यायिका अशी आहे की शनिदेवाच्या बहिणीचे नाव भद्रा होते. भद्राचा स्वभाव हा अतिशय क्रूर होता. ती प्रत्येक शुभ कार्य, पूजा, यज्ञ यात व्यत्यय आणत असे. त्यामुळे भद्रकालाही कोणते शुभ कार्य करणे हे चांगले मानले जात नाही. ज्याप्रमाणे शनीची साडेसाती असते त्याचप्रमाणे भद्रा म्हणजे शनीच्या बहिणीची ही भद्रकाल असतो. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया हा भद्रकाल कधी आहे आणि तुम्हाला शुभमुहूर्त कधी आहे रक्षाबंधनाचा. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाल आहे, त्यामुळे भावाला राखी बांधणे हे अशुभ मानले गेले आहे. रक्षाबंधन म्हणजेच राखीचा पवित्र सण. भाव आणि बहिणीचा अतूट नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या पवित्र सणाची वर्षभर अगोदरी आतुरतेने वाट पाहिली जाते. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे, त्यामुळे भावाला राखी कोणत्या मुहूर्तावर बांधावी आणि याचा शुभ मुहूर्त काय या संदर्भात संभ्रम निर्माण झालेला आहे. तेच आजच्या व्हिडिओमधून आपण स्पष्टपणे जाणून घेऊया. मित्रांनो, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त कधी आहे? तर रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त हा 19 ऑगस्ट रोजी आहे. तो पण शुभ मुहूर्त दुपारी 1:30 ते रात्री 9:08 असणार आहे. आता जाणूया आपण भद्रकाळाची वेळ. यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असणार आहे, त्यामुळे भद्रकाळाची वेळ पहाटे 5:53 ते दुपारी 1:32 असणार आहे 19 ऑगस्टच्या दिवशी. ही भद्राची पातळी आहे. अनेक विद्वानांच्या मते भद्राचा निवासस्थान पाताळात किंवा स्वर्गात असलेला असेल तरी ती पृथ्वीवरती लोकांच्या अशुभ कार्यासाठी सारखीच येत असते. भद्रकाळाला नेहमीच अशुभ मानलं जातं, तरीही या दरम्यान भावा बहिणींच्या मनगटावर राखी बांधणे टाळावे. काही कारणास्तव भद्रकाळात राखी बांधावी लागली तर प्रदोष काळात किंवा अमृत काळात आणि लाभाची वेळ पाहूनच राखी बांधावी. मातांनो आणि भगिनींनो, मित्रांनो, राखीच्या धाग्याला रक्षासूत्र म्हणूनही संबोधले जाते. राजसूय यज्ञाच्या वेळेस भगवान श्रीकृष्णाला द्रौपदीने रक्षासूत्र म्हणून पदराची चिंधी बांधली होती. तेव्हापासूनच ही परंपरा सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या भावासोबत रक्षाबंधन आनंदाने साजरे करायचे असेल तर 19 ऑगस्ट रोजी सकाळी 5:53 ते दुपारी 1:32 पर्यंत भद्रकाळ असणार आहे. त्यामुळे कोणतेही शुभ कार्य आपल्याला करता येणार नाही. जर तुम्हाला रक्षाबंधन साजरे करायचेच असेल तर 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 ते 9:08 रात्रीपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जो जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी आपल्या बहिणींपर्यंत किंवा भावांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून भद्रकाळाचे तुमच्या आणि तुमच्या परिवाराला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. जय श्री महाकाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.